तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया. जय हरी माऊली. सध्या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी गावागावातून वारकरी विठ्ठल भक्त पंढरपूरच्या वाटेला लागलेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, नवे नवे आसपासच्या राज्यातून सुद्धा, मग तो कर्नाटक असेल, शेजारचा आंध्र प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, या ठिकाणाहून सुद्धा लाखोच्या संख्येनं पांडुरंग भक्त, विठ्ठल भक्त पंढरीच्या वाटेला लागलेले आहेत. खरं तर वारकरी संप्रदाय, या वारकऱ्यांचं केंद्रबिंदू म्हणजे पंढरपूर आणि पंढरपुरातल्या पांडुरंग विठ्ठल नावाचं गारूड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. समस्त पांडुरंग भक्ताच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. एकदा का आषाढ महिना सुरू झाला की समस्त पांडुरंग भक्तांना पांडुरंगाच्या दर्शनाची आस लागून राहते, एक वड लागून राहते आणि देवाचं दर्शन कधी होईल. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या राऊळाचं जरी दर्शन झालं, पंढरपूरच्या विठ्ठलाच्या पायरीवर डोकं ठेवण्याचा योग आला की हे जीवन कृतकृतार्थ झाल्याची भावना, हे आयुष्य, हे जीवन सार्थकी लागल्याची भावना समस्त पांडुरंग भक्तामध्ये निर्माण होत असते. खरं तर ही माती, ही महाराष्ट्राची पुण्यभूमी, संतांची भूमी आहे, वारकऱ्यांची भूमी आहे आणि या मातीला नेहमीच वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायातील संतांचा अभिमान आणि गर्व राहिलेला आहे. या वारकरी संप्रदायानं आणि वारकरी संप्रदायातील संतांनी विठ्ठलाची भक्ती करत असताना समाजाला हितोपदेश केलेला आहे. आपल्या अभंगाच्या माध्यमातून, आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून या संतांनी बरं वाईट, चांगलं, पाप पुण्य याची जाण समाजाला यावी म्हणून तशा प्रकारचा उपदेश या संतांनी समस्त समाजाला केलेला आहे. आणि ही सगळ्यात मोठी बाब आहे. वारकरी संप्रदायानं आणि वारकरी संप्रदायातील संतांनी सगळ्यात महत्त्वाचं कार्य काय केलेलं असेल तर देव आणि भक्त यांच्यामध्ये कुठल्याही दलालाची आवश्यकता नाही हे वारकरी संप्रदायानं आम्हाला सांगितलेलं आहे. आणि या वारकरी संप्रदायानं शांतीचा, माणुसकीचा संदेश, संतांनी माणुसकीचा संदेश अवघ्या विश्वाला दिलेला आहे. माणुसकी ही एकच जात श्रेष्ठ आहे. बघा, आपण आज सगळीकडे पाहतो की गावागावामध्ये जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण झालेला आहे, धर्माधर्मामध्ये संघर्ष निर्माण झालेला आहे. माझीच जात कशी श्रेष्ठ आहे हे सांगण्याचा खटाटोप इथं प्रत्येकजण करताना दिसून येत आहे. परंतु वारकरी संप्रदायामध्ये, भागवत धर्मामध्ये जातीपातीला अजिबात थारा दिलेला नाही. जो पांडुरंगाचा भक्त आहे तो वारकरी संप्रदायातला एक महत्त्वाचा भाग आहे. आणि मग तो एकदा पंढरपूरच्या वाटेला लागला की त्याची जात त्याला घरीच सोडून यावी लागते. तिथं जातीपातीला अजिबात थारा नाही. मग तो कुठल्याही जातीचा असो, तो कुठल्याही धर्माचा असो, याची शिकवण, जाती जातीमध्ये भेद करायचा नाही याची शिकवण आम्हाला आमच्या संतांनी दिलेली आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल, हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यांचं अनुकरण समस्त भागवत धर्म, समस्त वारकरी संप्रदाय करताना दिसून येत आहे. आणि म्हणूनच या वारकरी संप्रदायाचा, या वारकरी संप्रदायातील संतांचा आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे. पंढरपूरच्या या वारीचा इतिहास, परंपरा याला असं सांगितलं जातं की 800-900 वर्षांचा इतिहास, अखंडित अशा प्रकारचा इतिहास लाभलेला आहे. असं म्हटलं जातं की ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत आणि त्यांचे वडील म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचे आजोबा हे पंढरपूरच्या विठ्ठलाची वारी करायचे. त्यानंतर विठ्ठलपंत सुद्धा पांडुरंग भक्त होते, ते सुद्धा वारी करायचे आणि हीच पताका पुढे ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या खांद्यावर घेतली. तत्कालीन संत नामदेव महाराज असतील, संत भानुदास महाराज असतील किंवा त्यानंतरच्या कालखंडातले संत शिरोमणी तुकाराम महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, यांनी सुद्धा विठ्ठल भक्ती केली. त्यांची सुद्धा विठ्ठलावर श्रद्धा होती आणि ही वारीची परंपरा सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अखंडितपणे ही परंपरा अव्याहतपणे पुढे चालू ठेवली. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की या महाराष्ट्रामधून अनेक अशी कुटुंब आहेत की त्यांच्या कुटुंबातून या वारीची परंपरा पाळली जाते. काही काही कुटुंबाला तर 400-500 वर्षांचा इतिहास आहे. वारीची परंपरा त्यांच्या कुटुंबातून आपल्याला पाहायला मिळते. कोणाचे आजोबा वारी करत असतील, पंजोबा करत असतील, पंजोबाचे पंजोबा करत असतील आणि अव्याहतपणे पुढच्या पिढीकडे ही वारीची परंपरा हस्तांतरित केली जाते. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
वारी करत असताना बघा, ही पंढरपूरची यात्रा आहे, आषाढी यात्रा असं म्हटलं जातं. पंढरपूरची वारी म्हणजे आषाढी यात्रा असं म्हटलं जातं आपण. परंतु ही यात्रा इतर यात्रांसारखी नाही. आपण कुठे यात्रेला जातो तर आपल्याला काहीतरी घ्यायचं असतं, त्या यात्रेतून आपल्याला काहीतरी खरेदी करायची असते. परंतु पंढरपूरच्या यात्रेला जात असताना मात्र काय घ्यायचं आहे, काय खरेदी करायचं आहे, तिथं गेल्यानंतर काय खरेदी करायचं तर काहीही घ्यायचं नाही. आपण कुठल्या पर्यटनाला निघालो, आपण कुठल्या यात्रेला निघालो तर सामान सुमान सोबत घ्यावं लागतं, कपडा लत्ता सोबत घ्यावा लागतो. खिशामध्ये पैसा अडका आहे का हे सुद्धा पाहिलं जातं. परंतु पंढरपूरच्या यात्रेला जायचं म्हटल्यानंतर, वारीला जायचं म्हटल्यानंतर काय सोबत घ्यायचं असतं तर काहीच सोबत घ्यायचं नसतं. फक्त कपडा लत्ता घेतला तरी सुद्धा पुरेसं होतं. खायचं काय, राहायचं कुठं, हे सगळं विठ्ठलाकडून नियोजन केलं जातं, पांडुरंगाकडून नियोजन केलं जातं. कसलीही चिंता करण्याची गरज पांडुरंग भक्ताला नसते, वारकऱ्यांना नसते. म्हणजे पंढरीची वारी करी वारकरी, ऊन वारा याची चिंता कोण करी. अजिबात चिंता करण्याची गरज नाही. वारकऱ्यांची चिंता हा पांडुरंग करत असतो. बघा, असं सांगितलं जातं की विजयनगरचा राजा कृष्णदेव हा राजा पांडुरंगाचा भक्त होता. त्याची पांडुरंगावर निस्सीम अशा प्रकारची श्रद्धा होती. आणि मग त्यानं काय केलं, आपल्या सत्तेच्या जोरावर त्याने पंढरपूरमधली पांडुरंगाची मूर्ती विजयनगरला आणली आणि त्या मूर्तीची तिथं प्रतिष्ठापना केली. इकडे पंढरपूर ओस पडलं. सगळ्या साधू संतांना एकच चिंता लागून राहिली होती की राजाने हे जे काही केलेलं आहे ते गैरकृत्य आहे. विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरमध्ये शोभून दिसते, त्या ठिकाणीच विठ्ठलाचं स्थान आहे. असं असताना सुद्धा राजानं हे गैरकृत्य केलेलं आहे. सगळे हवालदिल झाले, चिंतातूर झाले आणि एके दिवशी सगळे साधू महाराज संत हे भानुदास महाराजांकडे गेले आणि भानुदास महाराजांना त्यांनी सांगितलं की तुम्ही राजाकडे जा आणि तिथली पांडुरंगाची मूर्ती पुन्हा आपल्याला पंढरपूरमध्ये न्यायची आहे. संत भानुदास महाराज हे सुद्धा पांडुरंगाचे, विठ्ठलाचे भक्त होते. ते तडक राजाकडे गेले आणि राजाला त्यांनी निक्षून सांगितलं, तुम्ही जरी राजे असले, तुमची पांडुरंगावर श्रद्धा आहे, पांडुरंगाचे तुम्ही भक्त आहात आणि तुम्हाला पांडुरंगाची सेवा करायची असेल, भक्ती करायची असेल तर तुम्हाला पंढरपूरमध्येच जावं लागेल. पंढरपूरची मूर्ती तुम्ही तुमच्या राज्यात आणून तुम्ही काहीच साध्य करत नाहीत, ही याला भक्ती म्हणत नाहीत. आणि मग राजाचे डोळे उघडले आणि त्यानं पुन्हा तिथली मूर्ती पंढरपूरमध्ये नेली आणि तिथं त्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली असं सांगितलं जातं. आणि म्हणूनच या वारीचा, या वारकरी संप्रदायाचा, या महाराष्ट्राच्या मातीला नितांत अशा प्रकारचा अभिमान आहे. जय हरी माऊली.